नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळची वेळ होती. स्वयंपाकघरात बटाट्याची भाजी कढईत शिजत होती. पोळ्या फुगत होत्या. संपूर्ण घरात मध्यमवर्गीय मराठी घराचा गंध दरवळत होता. मीना, असा एक कडवट आवाज खोलीतून आला. ती पोळी उलटवत थबकली. अमित होता. मीना, परवा पण माझ्या पाकिटातले पैसे कमी होते आणि आज पुन्हा काय झालं हे सगळं? मीनाच्या चेहऱ्यावर नेहमीची शांतता. किती कमी झाले? तिने विचारलं. 200. परवा 400 कमी होते. म्हणजे आठवड्याभरात 700 रुपये गायब झाले आहेत. ती काहीच बोलली नाही. त्याच्याकडे बघतही नव्हती. माझे पैसे आता खूपच चोरी होऊ लागले आहेत. मीना गप्प होती. ती पोळ्या करून झाल्यानंतर हात पुसून आत गेली. अमित अजूनही बडबड करत होता. मीना, मी तुला थेट काही म्हणत नाहीये, पण आपल्या रूममध्ये कोणी आलं नाही आणि माझं पाकीट मी कुठे ठेवतो हे फक्त आपल्या दोघांनाच माहिती असतं. त्याच्या आवाजात शंका होती, टोमणा होता आणि जरा अपमानही होता. ती काही उत्तर देत नाही. सासूबाईंनी हे रूमच्या बाहेरून ऐकलं आणि सासूबाईंच्या आवाजात अजून एक वाक्य मिसळलं. काय शिकवलं हिच्या आईने? ही सून काय घर चालवेल? मुकुंदराव म्हणजेच अमितचे वडील सकाळचा पेपर वाचत होते. कानावर आवाज गेला, पण प्रतिक्रिया नाही. रेखाताई म्हणजेच सासूबाई त्यांचे रोजचे टोमणे मारायचं काम करत होत्या. हल्लीच्या बायकांना थेट नवऱ्याच्या पाकिटावरच डल्ला मारतात आणि वर म्हणतात मी नाही घेतले. मीनाचे मन मोडले. रडकुंडीला आली, पण अजून ती काही बोलत नव्हती. एका बाजूला दूध उकळत होतं, दुसऱ्या बाजूला मीनाच्या मनाच्या पातेल्यात उकळी फुटत होती. सकाळी चहा करताना पुन्हा अमित म्हणाला, बघ ना आई, ती काही कबूल करत नाहीये, पण पैसा तर जातोय ना, आणि तीच फक्त घरात आहे दिवसभर. सांगितलं होतं मी इतक्या पटकन लग्न करू नको, पण माझं ऐकायचंय कुणाला? मीनाच्या अंगावर शहारा आला. आता ती आईवरही टोमणे. त्या रात्री मीनाने डायरी उघडली. पांढऱ्या पानांवर काळ्या शाईने ती रोज काहीतरी लिहित होती. भावनांची, अनुभवांची आणि अपमानांची नोंद करत होती. तारीख होती 2 मार्च. आज पुन्हा टोमणा. आईने काय शिकवलंय? उत्तर द्यावंसं वाटलं, पण बोलले तर वाद होतील म्हणून गप्प बसले. आणि गप्प बसले तर अपराधी. मला अपराधी वाटले आहे. तारीख 5 मार्च. 200 रुपये बाजूला ठेवले. हे चुकीचं नाही, मी घरासाठीच करते. हे त्यांना कळेल का कधी?
9 मार्च. पुढच्या महिन्यात पोस्ट ऑफिसमध्ये पैसे टाकायचेत. शुभांगी म्हणाली होती ना, थोडे थोडे का होईना पण पैसे ठेवत जा. आणि तिला आठवायला लागलं. मीना आणि अमितच्या लग्नाला 3 वर्ष झाले होते. कुटुंब एकत्र होतं. अमित, त्याचे आई-वडील आणि लहान भाऊ राजीव. नंदेचे लग्न झाले होते, पण ती 15 दिवसातून एकदा तरी यायची. सर्वांचे खर्च वेगळे, पण उत्पन्न मात्र एकाचंच, फक्त अमितचं. पहिल्या वर्षी मीनाने बारकाईने सगळं पाहिलं. घरात कुठंच बचत नव्हती. महिन्याला 6,000 रुपये किराणा, 10,000 EMI, 4,000 आईच्या गृहोपयोगाच्या वस्तू, 2,000 राजीवच्या कोचिंगला आणि उरलेले पैसे समाजात दाखवायला. मीनाने अमितला अनेकदा सुचवलं, अमित, आपण काही रक्कम डिपॉझिटसुद्धा करू शकतो, अथवा 1,000 तरी बाजूला टाकूया दर महिन्याला. तो म्हणाला, कशाला गं, इतका विचार कशाला, मी आहे ना. हे त्यांचे साचलेलं उत्तर. पण अचानक काही प्रसंग आले तर? रिलॅक्स मीना, तू फार काळजी करतेस. ती गप्प झाली, पण मनात एक विचार घट्ट. तो पैसे सेव्हिंग करत नाही तर मलाच काहीतरी करावं लागेल. त्या रात्री अमित झोपल्यावर तिने त्याचे पाकिट पाहिले. त्या पाकिटात 4,000 रुपये होते. त्यातले 200 रुपये बाजूला घेतले, स्वतःच्या साडीसाठी ठेवले. त्या रात्री झोप येईना. तिला अपराधी वाटत होतं, पण तिने ठरवलं, हे आपल्या भविष्यासाठी, ही चोरी नाही. यानंतर कधी गरज पडली तर मी हे पैसे परत देणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती भाजी आणायच्या निमित्ताने पोस्ट ऑफिसमध्ये गेली. एक छोटं RD account सुरू केलं. दर महिन्याला 1,000 टाकायचं ठरवलं. हे तिनं कोणालाच सांगितलं नाही. पण ती स्वतःसाठी आणि घरासाठी गुप्त खातं ठेवत होती. आता 3 वर्ष होत आली. सुरुवातीला अमितला काही संशय आला नाही, पण काही महिन्यानंतर त्याला पैसे कमी होत असल्याचं जाणवू लागलं. त्याचं बोलणं आता थेट खवखवत होतं. तुला काय वाटतं, मी मूर्ख आहे? माझेच पैसे आणि मलाच नाही माहीत ते कुठे जातात. तुला काहीच वाटत नाही का पैसे चोरी करायला? तुझा स्वाभिमान नाही का? तेव्हा मीना त्याला म्हणाली, मला गरज असली की मी पैसे घेते. नवऱ्याचे पैसे घेणे म्हणजे चोरी नाही. तू माझ्यासाठी तर कमवत आहे ना, मग मी थोडे पैसे घेतले तर काय होतंय? रेखाताईसुद्धा उचंबळून बोलायच्या. हे आमच्या घरात कधीच झालं नाही. आमच्या काळात स्त्रिया काटकसर करायच्या. ही काय थेट पाकिट फोडते? मीनाच्या मनात प्रत्येक वाक्य खोलवर रुतत होतं, पण तिनं आपल्या हेतूपासून वळायचं ठरवलं नव्हतं. त्या दिवशी दुपारी बाजारात मीनाची भेट तिच्या मैत्रिणीशी म्हणजेच शुभांगीशी झाली. त्या दोघीही कॉलेजमध्ये फार जवळच्या मैत्रिणी होत्या. अगं मीना, तू तर अजूनही तशीच आहेस. काय करतेस हल्ली? घराबाहेर नाही, पण डोक्यात काही चाललंय. म्हणजे? मीनानं थोडक्यात सांगितलं. घर, टोमणे आणि स्वतःची बेभान ओळख. शुभांगी म्हणाली, अगं, मग काहीतरी सुरू कर. तू मेकअप, हेअरकट यात चांगली होतीस कॉलेजमध्ये. मी ब्युटी पार्लर चालवते. ये माझ्याकडे एक आठवडा, सगळं शिकवते आणि मग तू लहानसं पार्लर सुरू कर. जर घरच्यांची परवानगी नसेल तर कुणाला सांगू नको का? नाही, आधी स्वतःचा आत्मविश्वास मिळव, नंतर त्यांना स्वतः कळेल. रात्री मीना पुन्हा डायरी उघडते. नवीन पान, नवीन भावना. तारीख होती 12 मार्च. शुभांगीचा सल्ला योग्य वाटतोय. मी करेन हे, कारण माझ्यात ताकद आहे. मला कोणाच्या मान्यतेची गरज नाही. सत्य हेच की मी चुकीच्या हेतूनं नाही करत. ती डायरी बंद करते, एक खोल श्वास घेते आणि म्हणते, मी चोरी करत नाही, मी संकटापूर्वीची तयारी करते आहे. पण काळ सांगेल की खरं काय होतं. गच्चीवरची मोकळी जागा, जिथे संध्याकाळी कपडे वाळत घातले जात, तिथे त्या दिवशी मीनाचा चेहरा वेगळाच उजळला होता. शुभांगीचं बोलणं तिच्या कानात अजून घुमत होतं. एक छोटं पार्लर उघड, तू करू शकतेस. आधी स्वतःवर विश्वास ठेव. तिच्या डोळ्यांसमोर एक स्वप्न उभं होतं, स्वतःच्या कमाईचं, स्वतःच्या ओळखीचं आणि संसारातल्या योगदानाचं. घरातलं कोणालाही कल्पना नव्हती मीनाक्षी आता काहीतरी वेगळं करत होती, अगदी तिच्या संसाराच्या सीमांच्या पलीकडचं. दररोज सकाळी जेवण करून, घरातली कामं आवरून ती शुभांगीकडे जायची. तिने तिला बेसिक कोर्स शिकवायला सुरुवात केली. साधं फेस क्लीनअप, थ्रेडिंग आणि वॅक्सिंग, हेअर कट, साधं मेकअप. मीना, शुभांगी म्हणाली, तुला केवळ मेकअप नाही शिकायचं आहे, लोकांशी कसं बोलायचं, स्वतःला कसं सादर करायचं हे सुद्धा शिकायचं आहे. आत्मविश्वास हेच सौंदर्य आहे. मीनाक्षी रोज लवकर निघायची आणि घरी येताना बाजारातून भाजी घेऊन यायची. जणू ती कुठेच गेली नाही. तिने लग्नानंतर नवऱ्याच्या पाकिटातून दर आठवड्याला थोडी थोडी रक्कम बाजूला ठेवली होती. हळूहळू त्या रकमेचं प्रमाण वाढलं होतं. ती सगळी रक्कम पोस्ट ऑफिसच्या RD खात्यात जमा झाली. सुमारे 1,18,000 रुपये. शुभांगीच्या मदतीने ती 10,000 रुपयात सामान विकत घेते. एक मोठं मिरर, खुर्ची, बेसिक क्रीम, वॅक्स, थ्रेड्स, एक पंखा आणि एक छोटं बोर्ड. आणि तिने आपल्या पार्लरला नाव दिलं, मीनाज लेडीज ब्युटी केअर. हे सगळं एका संध्याकाळी ती गच्चीवर एक रूम काढलेली होती तेथे ठेवत होती. तिच्या डोळ्यात पाणी होतं, कारण आजवर तिला कुणी काम करणारी स्त्री म्हणून पाहिलं नव्हतं. शुभांगीने दोन शेजारच्या बायकांना मीनाच्या पार्लरकडे पाठवलं. पहिलीच बाई वंदना बघत म्हणाली, तुमचं नाव मीना ना? अगं छानच आहे सेटअप. मला आयब्रोज करायचे आहेत आणि थोडं फेस क्लिन्झिंग. मीना थोडीशी घाबरलेली, पण कामात हात घालताच तिचा आत्मविश्वास जागा झाला. सगळं पूर्ण झाल्यावर वंदना म्हणाली, तू खूप सफाईदार काम केलं गं. मी पुन्हा येणार नक्की. किती देऊ?
125 रुपये, मीना हळूच म्हणाली. पैसे हातात घेतल्यावर तिच्या हातात कंपनं होती, कारण ती तिच्या पहिल्या कमाईचा स्पर्श अनुभवत होती. तोही कुणाच्याही पाकिटातून नाही, स्वतःच्या मेहनतीतून. संध्याकाळी मीनाची नणंद घरी आली. मीना कुठे असते गं? घरात तर दिसत नाही. अगं मी तिला विचारलं, गच्चीवर पाहिलं, काहीतरी साफसफाई करत होती. सासूबाई आणि नणंद दोघींना संशय होता, पण अजून कोणी थेट काही विचारलं नव्हतं. पण टोमण्यांचा सूर चालूच होता. कपडे मात्र चांगले घालते हल्ली. तिच्या साडीवर मॅचिंग बांगड्याही असतात. पैसे कुठून येतात तिच्याकडे? मीना गप्प, पण तिच्या गालांवर हलकसं स्मित. मी आता टोमणे ऐकत नव्हती. ती गुणगुण ऐकत होती स्वतःच्या यशाची. अमित अजूनही पाकिटातून पैसे काढले जातात यावर अडून होता. हल्ली पाकिटात ठेवलेले पैसे 4च दिवसात उडतात. तुला कशाला लागतात एवढे पैसे? तू मला काही सांगत नाहीस. आपल्यात संवादच उरलेला नाही. मीना फक्त म्हणाली, मी तुझ्यासाठीच करत होते सगळं, आणि मी सांगितलं असतं तर तू ऐकलं असतंस का? काहीही हं, तुला आता स्वतःचा मार्ग दिसतोय वाटतं. चालू ठेव, मी पण माझा विचार करतो. त्या रात्री मीनाने डायरीत लिहिलं, तारीख 17 एप्रिल. कमाई झाली, पण त्याचा आनंद फक्त मलाच आहे. तिला आता पार्लरचं काम करण्यामध्ये आत्मविश्वास वाटू लागला. मग तिने तिच्या पार्लरचा बोर्ड बाहेर लावला. घरच्यांना कळाल्यावर त्यांनी नकार दिला. हे काय नवीन सुरू केले असे टोमणे मारले. पण ती म्हणाली, मी स्वतःसाठी काहीतरी छोटंसं करत आहे. घरातली सगळी कामे झाल्यानंतर मी हे करणार. अमित चिडून म्हणाला, तुला जे काही करायचं आहे ते कर. शेजारच्या बायका कुजबुज होऊ लागल्या. मीनाने पार्लर सुरू केलं म्हणे. त्या मीनाचं पार्लर पाहायला येऊ लागल्या. तिच्याकडून वॅक्स, थ्रेडिंग, हेअरकट करू लागल्या. पुढच्या महिन्यात तिचं पार्लर चांगलंच चालायला लागलं. बायकांना तिचं स्वभाव आणि स्वच्छतेबाबतचं भान फार आवडलं. तिच्याकडे स्वच्छ काम होतं गं, सगळं नीटनेटकं. दुसऱ्या पार्लरमध्ये तास लागतो, इथे अर्ध्या वेळात होतो. आणि तिचं बोलणं खूप मृदू आहे. ती दर महिन्याला 5,000 ते 7,000 रुपये कमवू लागली. पण बायका घरात येत आहेत हे सगळ्यांना आवडत नव्हतं. एक दिवस घरात नणंद व तिच्या सासूबाई आल्या होत्या. सर्वजण हॉलमध्ये बसले होते. अमित काहीसं कुरकुरत म्हणाला, हल्ली घरात पैसे टिकतच नाही. पाकिटात ठेवलेले पैसे कधी गेले कळतही नाही. शोधले तर कुठे सापडतही नाही. मी माझ्या आवडीच्या गोष्टीसुद्धा घेऊ शकत नाही आता, आणि कुणी मान्यही करत नाहीये. नणंद हसत म्हणाली, भाऊ, तुला नवऱ्याच्या पाकिटातून पैसे चोरणारी बायको भेटली आहे. सगळे हसू लागले. मीना तिथे चहा घेऊन आली होती. कप खाली ठेवताना तिच्या हातात कंपनं होत होती. तिच्या डोळ्यात अश्रू चमकत होते. रेखाताईंनी मुद्दाम जोरात म्हणलं, हल्ली सगळ्या शिकलेल्या मुली अशाच असतात का काय? कॉलेजात शिकवतात वाटतं नवऱ्याच्या पाकिटातून पैसे चोरणे.
आणि आता काय नवीन पार्लर सुरू केलं आहे म्हणे. पैसे कमावते आहे. नवऱ्याचे पैसे चोरून हिला कमी पडतात की ही आणखी काम करत आहे. त्या रात्री मीना खूप वेळेपर्यंत गच्चीवर विचारात बसली होती. मीनाने कपाटातून फाईल काढली. त्यात होते पोस्ट ऑफिसच्या जमा रसीद, पार्लरच्या ग्राहकांची लिस्ट, कमाईचा हिशोब आणि तिच्या गुप्त सेव्हिंग्जचा तपशील. ती एक एक करून सगळं पाहत होती आणि मग स्वतःशी म्हणाली, आज अपमान झाला, पण मी गप्प बसले. वेळ आली की माझं सत्य सगळ्यांना कळेल. एक बाई जेव्हा घरासाठी काही करत असते, ती कोणालाही सांगत नाही, कारण तिला दाखवणं महत्त्वाचं वाटत नाही. तिला संकटसमयी उपयोग महत्त्वाचा वाटतो. मीनाच्या डोळ्यात झळकणारं तेज वेगळंच होतं त्या रात्री. ती स्वतःचं अस्तित्व शोधत होती, गुपचूप पण ठामपणे. ती एक साधीशी सकाळ होती, दररोजच्या सारखीच. नाश्त्याचा गोंगाट, चहाची कुजबूज आणि पेपर उघडण्याचा आवाज. मीना पाण्याची घागर स्वयंपाकघरात भरत होती. ती तशीच थांबली, कारण हॉलमधून आलेल्या आवाजात काहीतरी विचित्र होतं. अमित मोबाईलवर बोलत होता, पण त्याच्या आवाजात हताशपणा होता. सर, मी समजू शकतो, पण सर, माझा प्रोजेक्ट अजून अपूर्ण आहे. तो पूर्ण करण्याची लास्ट डेट आणखी 5 दिवसानंतर आहे. तुम्ही मला तो पूर्ण करण्याची संधी द्या. तुम्ही तो माझ्याकडून काढून घेऊ नका, प्लीज सर. पण त्या बाजूने फोन बंद झाला. मीना पटकन बाहेर आली. काय झालं अमित? अमित फक्त बसून राहिला. डोळे भेदरलेले, चेहरा पांढरा पडलेला. माझी नोकरी गेली मीना. ती क्षणभर काहीच बोलली नाही. त्याच्या डोळ्यात पाहत राहिली. कंपनीला आर्थिक नुकसान होत आहे म्हणून कंपनीने आपली कर्मचाऱ्यांची संख्या कमी करण्याचे ठरवले आणि त्या यादीत माझं नावसुद्धा आहे. 3 महिन्याचं वेतन देतील, पण काम नाही. घरात खळबळ उडाली. रेखाताईंनी दोन्ही हात डोक्यावर ठेवले. काय सांगतोस तू अमित? मुकुंदरावांनी अखेर पेपर खाली ठेवला. अरे, आता काय करायचं मग? EMI, बिलं, राजीवचं शिक्षण आणि हे सगळं. राजीव आपला फोन बाजूला ठेवत गप्प झाला. सगळे एकमेकांकडे पाहू लागले. प्रत्येकाच्या मनात एकच भीती, आता घर कसं चालेल? मीना मात्र फक्त अमितकडे पाहत होती. ती त्याच्या बाजूला बसली. त्याचा हात हातात घेतला. घाबरू नकोस अमित. कसं घाबरणार नाही? घरातलं एकमेव उत्पन्न तेही गेलं. मी सगळ्यांचा आधार होतो आणि आज मीच कोसळलोय. त्या रात्री घरातलं वातावरण अगदी शांत होतं. कुणी TV लावला नाही, कुणी गप्पा मारल्या नाही. मीना शांत होती, पण तिची ही शांतता जरा वेगळी होती. ती रात्री उशिरा आपल्या कपाटाजवळ गेली. आत एक जुनी फाईल काढली. त्यात पोस्ट ऑफिसच्या RDच्या सगळ्या रसिदा होत्या, तिचं पार्लरचं कमाईचं रजिस्टर आणि तिचा हिशोब होता. तिनं फाईल कडेला ठेवली. मग तिच्या पार्लरच्या लाकडी पेटीतून 100, 50 आणि 500च्या नोटा काढल्या. वेगळ्या लिफाफ्यात भरून ठेवल्या. एक वाक्य तिच्या डोक्यात वाजत होतं, माणूस मोठा तो जो संकटातही शांत राहतो. आज तीच ती व्यक्ती होती जिच्यावर चोर असल्याचा ठपका ठेवला गेला होता. आज ती तिच्या घराच्या भविष्यासाठी खंबीर उभी होती. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता झाल्यावर मीना अमितसोबत फाईल घेऊन बसली. हे बघ अमित, काय आहे हे सगळं आपलं लग्न झाल्यापासून मी साठवलेले पैसे आहेत. कसं? तो आश्चर्याने म्हणाला. तुझ्याच पाकिटातून रोज थोडेसे घेतलेले आणि काही मी कमवलेले. कमवलेले? कुठून? मी छोटंसं पार्लर चालवते आहे गच्चीवर. तुला सांगितलं होतं पण तू लक्ष दिलं नाही. मी 3 महिन्यापासून महिन्याला 5-6 हजार फायदा मिळवते. सगळं इथे लिहिलं आहे, कोणते ग्राहक, किती पैसे आणि कुठे वापरले. अमित चकित झाला. तो फाईल उघडून एक एक पान चाळू लागला. तारीख 5 एप्रिल, वंदना फेशियल 200 रुपये. तारीख 8 एप्रिल, सुषमा थ्रेडिंग 50 रुपये. तारीख 14 एप्रिल, वैशाली वॅक्सिंग 350 रुपये. पोस्ट ऑफिसच्या रशिदा, 1,18,500ची एकत्र बचत. पार्लरमधून आलेली रक्कम रुपये 25,800 रुपये. सगळं स्पष्ट, व्यवस्थित आणि नोंदवलेलं. मी काही चोरी करत नव्हते अमित, मी साठवत होते आपल्या भविष्यासाठी. मी तुला सेव्हिंग करायला सांगत होते, पण तू माझं ऐकत नव्हतास, म्हणून मी हा निर्णय घेतला. अमित काही क्षण काही बोलू शकला नाही. त्याच्या डोळ्यातले भाव बदलत होते. आश्चर्य, अपराध, समाधान आणि प्रेम सगळं एकत्र. मीना, मी किती चुकीचं समजलो तुला. मी तुला किती वेळा टोमणे मारले. मला माफ कर मीना. तू माझ्यासाठी, आपल्या घरासाठी खूप मोठं काम केलं आणि मी मात्र. मीना म्हणाली, माफी मागायची गरज नाही अमित. मी जे केलं ते योग्य होतं. जर तू ऐकलं असतं सुरुवातीला तर हे सगळं मी गुपचूप केलं नसतं. पण वेळ आली म्हणून मी काहीही न सांगता चालू ठेवलं, कारण विश्वास कुणालाच नव्हता. अमितचे डोळे पाणावले. मीना, तू माझी पत्नी नाहीस, तू माझा आधारस्तंभ आहेस. अमितने सगळं आईवडिलांनाही सांगितलं. सुरुवातीला सगळे निशब्द. रेखाताई म्हणाल्या, मीना, मी फक्त तुला टोमणे मारत गेले, पण तू जे केलं आहेस ते मी कधी केलं नाही, विचारसुद्धा केला नाही. मुकुंदरावांनी तिच्याकडे बघत एक शब्द उच्चारला, माफ कर बाळा. आम्ही विचार केला की तू चोरी करतेस, पण तू तर घराचं भविष्य साठवत होतीस. तू आमच्यापेक्षा शहाणी ठरलीस. राजीव म्हणाला, वहिनी, तुम्ही खरंच कमाल आहात. पुढे जर मला काही शिकायचं असेल तर तुमच्याकडून शिकेन. मीनाला अश्रू आवरेनात. पहिल्यांदा तिला मान मिळत नव्हता, तेही तिच्या कामासाठी. त्या रात्री मीनाने तिच्या पार्लरचा बोर्ड गच्चीवरून उचलून घराच्या बाहेर लावला. काही आठवड्यातच अमितला दुसऱ्या कंपनीत नवी नोकरी मिळाली, पण पगार आधी इतका नव्हता. त्याच्या मनात एक नवाच निर्धार होता. तो मीनाला म्हणाला, आता आपण मिळून एक खातं उघडूया, दोघांचं नाव असलेलं. त्यात तुझे पैसे, माझे पैसे, सगळं एकत्र.
आणि आपण महिन्याला फिक्स सेविंग करू. कसली? मीनाने विचारलं. आशेची. ती नवऱ्याच्या पाकिटातून पैसे काढत होती, पण ती नवऱ्याच्या पाठीशी खंबीर उभीसुद्धा होती याचं कोणालाच भान नव्हतं, जोपर्यंत तो नवरा खाली पडला नाही. आता मीना पार्लरमध्ये काम करत असताना रेखाताई तेथे येऊ लागल्या, कस्टमरशी बोलू लागल्या. रेखाताईंनी मीनाला आशीर्वाद दिला आणि मुकुंदरावांनी पार्लरसाठी एक चांगली जागा शोधली. तिला तिथं पार्लर खोलून दिलं. मीनाच्या डोळ्यात आश्चर्य आणि कृतज्ञता भरून राहिली. बाहेरचे लोक आता मीनाला ब्युटिशियन म्हणून ओळखू लागलेत, पण घरात आता तिला गौरव म्हणून पाहिलं जात होतं. वहिनी, अपॉइंटमेंट मिळणार का आज? वैशाली म्हणत होती की इथे फेशियल फार मस्त होतं. दिवाळी जवळ येते ना, आयब्रोज आणि वॅक्सिंग करायचं आहे गं. तुम्ही ब्रिडल मेकअप करता का? माझ्या मावस भावाचं लग्न आहे, एक कस्टमर म्हणत होती. या सगळ्या आवाजात मीनाक्षी गोंधळली नाही, उलट आत्मविश्वासानं एका वहीत वेळ लिहू लागली. ती आता कामगार नव्हती, ती होती व्यवस्थापक. रेखाताई हल्ली तिच्याकडे विचारून कपडे खरेदी करत. मीना, तुला काय वाटतं, निळी साडी जास्त छान दिसेल का गुलाबी? मुकुंदराव म्हणाले, बाळा, तुझ्या बिझनेससाठी जर हवं असेल तर जुनं स्कूटर मी घेऊन देतो. ग्राहकांना घरपोच सर्व्हिस द्यायची असेल तर? राजीव विचारत असे, वहिनी, माझ्या मित्राच्या बहिणीला शिकायचंय पार्लर, तू शिकवशील का? एक एक करून घरात सगळे तिच्या आजवर केलेल्या गुपित कृतीचा मान करत होते. एके दिवशी शुभांगी तिला भेटायला येते तेव्हा मीना तिला मिठी मारते आणि म्हणते, तुझ्यामुळे मी माझ्या पायावर उभी राहिले. तू मला पार्लरची आयडिया दिली आणि मी माझं घर सावरू शकले. तुझ्यासारखी मैत्रीण सगळ्यांना मिळायला हवी. कधी काळी मला घरात चोर म्हटलं जात होतं, पण मी आज घराचा आधारस्तंभ आहे. एक संध्याकाळ अशी होती जेव्हा अमित तिचं पार्लर पाहून स्तब्ध झाला. अगदी स्वच्छ खुर्ची, आरशासमोर छोटं स्पॉटलाईट, एक बुकिंग वही आणि कोपऱ्यात पावडर, क्रीमचं लहानशा काचेचं कपाट. मीना, मी खरंच सांगतो, तू मला सावरलंस. मला वाटलं होतं की मी घराचा आधार आहे, पण तू दाखवलंस, आधार हा पद नसतो, तो वृत्ती असतो. ती हसली, पण त्या हास्यात समाधान होतं, पैशाचं नाही, मानाचं. तर मित्रांनो, मीनाने जे काही केलं ते चुकीचं होतं की बरोबर, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत.